नमस्कार, sharvari's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत chicken tandoori. त्यासाठी अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलंय, 2 चमचे आंबट दही घेतलंय, 1 चमचा हळद, 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा धणे जिरे पूड, 2 चमचे आलं लसूण पेस्ट, 2 चमचे तंदुरी मसाला घेतलाय, बाजारात रेडीमेड मिळतो तो, चमचा गरम मसाला, 2 चमचे तेल, चवीप्रमाणे मीठ, 2 चमचे कॉर्नफ्लॉवर. तर या चिकनमध्ये 2 चमचे दही घालूया, 1 छोटा चमचा हळद, 1 छोटा चमचा गरम मसाला, 2 चमचे तंदुरी मसाला, 2 चमचे आलं लसूण पेस्ट, 2 चमचे धणे जिरे पूड, 2 चमचे लाल तिखट, चवीनुसार मीठ. हे सर्व साहित्य आपण व्यवस्थित चिकनला लावून घेऊया. आता हे चिकन मॅरिनेट करायला 6 ते 7 तास फ्रीजमध्ये ठेवूया. आपण ओव्हनच्या ट्रेला सर्वप्रथम तेल लावून घेऊया. चिकनमध्ये 2 चमचे तेल घालूया, 2 चमचे कॉर्नफ्लॉवर. कॉर्नफ्लॉवर ऑप्शनल आहे, तुम्ही नाही टाकलं तरी चालेल. आता हे चिकन पीस आपण ट्रेमध्ये ठेवूया. आता आपण हे चिकन ओव्हनमध्ये 230 डिग्री सेल्सिअसवर 15 मिनिटांसाठी ठेवणार आहोत. 15 मिनिटं झालेली आहे. आता आपण ट्रे बाहेर काढूया. तंदुरीचा फ्लेवर येण्यासाठी थोडं गॅसवर आपण भाजून घेऊया. चिकन शिजलेलं आहे. भाजूया.
अशा प्रकारे chicken tandoori खाण्यासाठी तयार आहे.